राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र कडगाव येथे क्षयरोग मोहीम कार्यक्रम. फिरते क्षयकिरण रुग्णवाहिका X ray mobile van Konkan Kesari K G Nandekar, K D C C बँकेचे संचालक प्राध्यापक अर्जुन आबिटकर यांच्या हस्ते उद्घाटन. राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र कडगाव येथे क्षयरोग मोहीम सुरुवात कार्यक्रम पार पडला. यावेळी क्षयरोग शोधगती वाढवणे, मृत्यूदर कमी करणे, प्रसार कमी करून नवीन रुग्ण टाळणे या उद्देशाने कडगाव परिसरात नवीन फिरत्या क्षयरोग रुग्णवाहिकेचे अर्थात एक्स रे मोबाईल व्हॅन सात डिसेंबर दोन हजार चोवीस ते चोवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत शंभर दिवस मोहीमसाठी लोकार्पण करण्यात आले. आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी मंत्री होताच ग्रामीण भागातील लोकांची गरज ओळखून सेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल लोकांमधून समाधान व्यक्त होत आहे. या व्हॅनचे अनावरण प्रमुख पाहुणे के डी सी सी बँक संचालक प्राध्यापक अर्जुन आबिटकर व कोकण केसरी के जी नांदेकर, आरोग्य विभागातील अधिकारी व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी क्षयरोग मुक्ती संदर्भात उपस्थित मान्यवरांनी शपथ देखील घेतली. या कार्यक्रमात आरोग्य विभागातील अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंगळे, क्षयरोग अधिकारी डॉक्टर हर्षला वेदक, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आनंद वेदक, प्राथमिक आरोग्य केंद्र कडगावचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रोहिणी पवार, डॉक्टर शैलजा खराडे, त्याचबरोबर शिवसेना तालुका प्रमुख संग्राम सावंत, बाजार समिती सदस्य संदीप वरंडेकर, तालुका संघाचे संचालक मानसिंग पाटील, सरपंच सुभाष सोनार, संपर्क प्रमुख प्रशांत भुई, अजितराव देसाई, शहाजी देसाई, मारुती देसाई, गणेश देसाई, राजेंद्र देसाई, बापूसो दबडे, दीपक देसाई, रामभाऊ देसाई, दिगंबर पोद्दार, दिगंबर देसाई, भाजपा किसान मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष बाजीराव देसाई, के पी जाधव, बी देसाई, अनिल सावंत, पप्पू डिसोजा, शशिकांत पाटील आदी, तसेच पंचायत समिती भुदरगडमधील सर्व आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक व सेविका, आरोग्य अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live Maharashtra nine, Bhudargad.